मध्य रेल्वेकडून चालवण्यात येणारी पुणे ते बिकानेर एक्सप्रेस गाडी क्रमांक वीस हजार चारशे शहात्तर एक्सप्रेस आजपासून सुरू करण्यात आली युवा नेते सुशांत सुरेशभाऊ खाडे युवा नेते प्रभाकर संजय काका पाटील ए डी आर एम ब्रिजेश कुमार सिंग आणि मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य सुकुमार पाटील यांनी या एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला मिरज रेल्वे जंक्शन मधून बिकानेर साठी रवाना झाली मिराज ते बिकानेर अशी प्रत्येक मंगळवारी ही गाडी मिरज पासून सुरू करण्यात आली आहे बिकानेर रेल्वे एक्सप्रेस सुरू करण्यासाठी माझे खासदार संजय काका पाटील सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष मकरंद देशपांडे आणि मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य सुकुमार पाटील यांनी विविध टप्प्यावर प्रयत्न केले होते ही गाडी मिरजहून दर मंगळवारी दुपारी दोन वाजून मिनिटांनी सुटेल सांगलीहून दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी तर किर्लोस्करवाडी इथून दुपारी तीन वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी बिकानेर इथं रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल या गाडीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर मिरज सांगली या भागातील प्रवाशांना राजस्थानला जाण्यासाठी थेट गाडी उपलब्ध होत आहे या गाडीत मिरज पुणे हा विशेष दर्जा काढून नियमित नंबरने धावणार असल्याने आता यास विशेष शुल्क आकारले जाणार नाही त्यामुळे प्रवाशांच्या पैशांचीही बचत आ, बस ये बहुत ही हज की बात है कि आज पुणे डिवीजन मीन से बीकानेर के लिए एक डायरेक्ट ट्रेन आज शुरू कर रहे हैं जिसमें माननीय मंत्री जी सुरेश आने वाले थे किसी तो पर्याय कारण से वो नहीं आ पाए हैं तो इस गाड़ी को फ्लैग ऑफ कर दिया गया है और ये आपके सामने जा रही है और ये इसकी पहली यात्रा होगी आज मीरठ से बीकानेर के लिए ये पूरे इस संभाग के लिए कोल्लापुर संभाग या हमारे पुणे के जितने भी यात्री होंगे उनको तो राजस्थान या बीच की इस यात्रा के लिए बहुत ही उपयोगी साबित है धन्यवाद